नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बीड संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी आणि त्यांना फाशी व्हावी यासाठी अख्खा महाराष्ट्र पेटलेला असताना फडणवीस साहेब राजकारण करतायत का, अजितदादा राजकारण करतायत आणि धनंजय मुंडे हे नामदेव शास्त्रींच्या पाठीमागं लपायचा प्रयत्न करतात का, हा विषय. खरं तर याच्या आधी धनंजय मुंडेने या प्रकरणाला जातीवादी रंग द्यायचा प्रयत्न केलेला होता. जातीवादी रंग द्यायचा प्रयत्न केला होता. हाके असतील, त्यानंतर प्रकाश शेंडगे, या सगळ्यांना उठवून बसवलं होतं आणि ते अप्रत्यक्षरित्या खुन्यांचा म्हणजे खुन्यांना पाठिंबा दर्शवत होते, अप्रत्यक्षरित्या, प्रत्यक्ष नाही. आणि एकूण वातावरण हे बिघडलं जावं, आरोपींना त्याचा फायदा मिळावा आणि ते ओबीसी समाजाचे आहेत म्हणून त्यांना टार्गेट केले जाते, अशा पद्धतीनं त्याचं वातावरण व्हावं असा एक प्रयत्न याच्या आधी पूर्वी झालेला आहे. धनंजय मुंडे साहेब आता त्याचाच पुढची पायरी वापरतायत, त्याची पुढची पायरी करतायत. भगवानगडाचे प्रमुख शास्त्री संत नामदेव शास्त्री यांच्याकडे ते काल गेले, एक दिवस तिथं राहिले. ते काय म्हणतात बघा, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय, ते दोषी नाहीत. धनंजय मुंडेंची आणि त्यांची साधारण अडीच तास राजकीय सामाजिक अशी चर्चा झाली, आध्यात्मिक चर्चा झाली आणि तो माणूस हा खंडणीवरती जगणारा माणूस नव्हे, अत्यंत प्रामाणिक आणि चांगला माणूस अशी त्यांची भूमिका आहे आणि भगवानगड त्यांच्या कट्टर पाठीशी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य हे नामदेव शास्त्री करतात. आपण थेटपणे ह्याच्यावरच भाष्य करूया. मित्रांनो, मी जसं म्हटलं, यातून काय होईल की एक संत हा, आणि त्यांचं आणखी एक वाक्य आहे, तुम्हाला सांगायला हरकत नाही, म्हणजे महत्त्वाचं चर्चा करायला हरकत नाही, ते असं की ज्यांनी खून केलाय त्यांच्यावर आधी काय परिस्थिती होती, त्यांना काय काय त्रास झाला होता, का त्यांनी या पद्धतीनं मारलं, अशी पण चर्चा माध्यमांनी केली पाहिजे, असं माध्यमांच्यावरती ते दोष देत आहेत. थोडक्यात हा खून हा असा म्हणजे ज्या पद्धतीनं झाला त्याला नामदेव शास्त्री एक वेगळं वळण द्यायचा महाराज प्रयत्न करतात असं दिसून येतं. हे आज जसं झालं तसं गजब उडाला. अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय नेते असतील, यांनी याच्यावरती आपलं मत व्यक्त केलं. धनंजय मुंडे तर एकदम खुश झाले. त्यांच्या त्यांना एक दिवस थांबून त्यांच्याशी चर्चा करून जे बोलायला सांगितलं होतं ते ते बोलले. पण याच्यामध्ये ठीक आहे, त्यांच्या समाजासाठीचे काही वर्ग त्यांचा खुश झाला असेल. धस साहेबांच्या वरती सुद्धा काही आरोप झाले त्यामुळं. खरं तर धस साहेब म्हणतात की मुंडे साहेबांच्या काळात जेवढ्या इतर समाजाचे मर्डर झालेले नाहीत त्याच्यात सर्वाधिक मर्डर साठ सत्तर टक्के मर मर्डर हे त्यांच्याच समाजाचे झालेले आहेत, वंजारी समाजाचे झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा दीड वर्षापासून ज्याचे हे सापडलेले नाहीत, अनेक असे खून आहेत की ते सापडत नाहीत, त्यातला त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा एक खून सांगितला तो म्हणजे महादेव मुंडेचा. आणि त्याच्यात बोट जाते ते वाल्मिक कराडाच्या मुलाशी बोट दाखवलं जाते, आणि कारण त्याच्याबरोबर त्या खुनातले जे आरोपी आहेत ते वाल्मिक कराडच्या मुलाबरोबर असतात असा सुरेश धस साहेबांनी आरोप केला. हे सगळं प्रकरण शास्त्रींना, संतांना हे राजकीय वाटतंय. म्हणून या संदर्भात अंजलीताईंना ज्यावेळा प्रश्न विचारला पत्रकारांनी त्यावेळा अंजलीताई म्हटले त्यांचा पूर्ण आदर राखून, भगवानगडाचा पूर्ण आदर राखून मी त्यांना माझ्या हे जे आरोप झालेत हवेतले आरोप नाहीत, फॅब्रिकेटेड आरोप नाहीत, हे सगळ्या आरोपांचे पुराव्यासहित आरोप झालेले आहेत, हे राजकीय आरोप नाहीत. जनतेचा आक्रोश किंवा संताप आणि असंख्य पुरावे हे त्यांना सपूर्त केल्यानंतर ते कन्व्हिन्स होतील, मला खात्री आहे म्हणतात. अजित पवार, धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली.
त्यापूर्वी अंजली दमाने दमानी यांनी सांगितलं होतं की अजित पवार कन्व्हिन्स झालेत आणि आता धनंजय मुंडेंचा राजीनामा ते घेतील अशी परिस्थिती आहे. ह्या तिघांची बैठक झाली आणि धनंजय मुंडे दिल्लीला गेले अर्जंट. दिल्लीमध्ये त्यांनी जरी दाखवण्यासाठी ते कुणाची तरी दुसऱ्याची अन्न व अन्न व मंत्र्यांची भेट झाली म्हणून जरी सांगितलं असलं तरी त्यांच्या <clears throat> ते कशासाठी गेले ते सगळा अख्खा महाराष्ट्र जाणतो. त्याच वेळेला फडणवीस साहेब सुद्धा गेले आणि तिथं त्यांना अभय मिळाला असणार. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये असंख्य माणसं अशी इतकी भ्रष्ट आणि भ्रष्टाचारी आहेत, घेतले गेलेले आहेत, त्यांच्या जीवावरती हा सगळा डोलारा उभा राहिला आहे. त्यात आणखी एक असाच त्यांनी विचार केलेला असणार, म्हणजे धनंजय मुंडे हे एक आणखी एक त्यात ॲड झाले, त्यामुळं त्यांना अभय त्यांनी दिला असणार. मग हे अभय दिल्यानंतर <clears throat> फडणवीस साहेबांनी वेगळी भूमिका काय घ्यायची नसेल, ते खरे बेरकी हो राजकारणी म्हणायला पाहिजे. त्यांनी सांगितलं जी भूमिका अजितदादांची, कारण ते त्यांच्या पक्षाचे आहेत, खरं तर प्राथमिक जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे, ते अजितदादाच्या गटाचे आहेत, त्यामुळं जे अजितदादांची भूमिका तीच माझी भूमिका असं म्हणून त्यांनी आपल्यावरचा बॉल हा टोलवून रिकामा झाला. दिल्लीत ज्या वेळेला दिल्लीतून ज्या वेळेला धनंजय मुंडे मुंबईत परत आले त्यावेळेला त्यांचं मनोधैर्य वाढलेलं होतं, कारण अजितदादा जरी त्यावेळेला विरोधात असले, अंजलीताईंना दिले दिसलेले असले तरी दिल्लीतून त्यांना <clears throat> म्हणजे पाठबळ मिळालेलं होतं आणि त्यांच्या भूमिकेला मान्यता मिळालेली असणार आणि त्यामुळं ते इथं आल्यानंतर ताबडतोब भगवानगडावर गेले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, खुनातील प्रमुख आरोपी खंडणीचा गुन्हेगार वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे केवळ संबंध नाहीत, व्यावसायिक संबंध आहेत, आर्थिक संबंध आहेत, सामाजिक तर आहेतच आहेत, राजकीय आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचा राजीनामा घेणं हे गरजेचं आहे. अदरवाईज या सगळ्या आरोपींना त्यांच्या वर्तनाचा, त्यांच्या वरदहस्ताचा फायदा होईल, यासाठी त्यांचा राजीनामा सगळेजण मागत होते. धनंजय मुंडे एक दिवस तिथे राहायला होते आणि तेवढ्यात ही धक्कादायक नामदेव शास्त्रींची भूमिका माध्यमांनी हे सगळीकडे प्रसृत केली.
खून होण्यापूर्वी खुन्यांची मानसिकता या माध्यमांनी का दाखवली नाही अशी आगपाखडही अप्रत्यक्षपणे त्यांनी केली. हे मोठं धक्कादायक होतं. म्हणून अंजली दमानिया यांना ज्यावेळा पत्रकारांनी विचारलं त्यावेळा त्या म्हणतात की मला हे ऐकून अत्यंत दुःख झालं. मी आता आदराने त्यांना सर्व कागदपत्रे भेट घेऊन असेल किंवा पण त्यांच्याकडे पोहोचती करते आणि मग त्यांना समजेल की हे फॅब्रिकेटेड नाहीत, तर हे सगळे वास्तवात पुरावरती पूर पुराव्या देऊन सगळे आरोप केलेले आहेत. जरांगे साहेब म्हटले हे ते राजकीय भाषा बोलत आहेत. धनंजय धनंजय देशमुख, संतोष देशमुखांचे बंधू म्हटले थोडक्यात काय, खुनी खून करणाऱ्यांना सोडून द्या असं म्हणायचं तेवढंच अप्रत्यक्षपणे बाकी राहिलंय असं ते म्हणाले. आव्हाड साहेबांनी सांगितलं शास्त्रीजींना, धनंजय मुंडे हे खुनात आरोपी आहेत असं आम्ही म्हणत नाही, तर त्यांना ते पाठीशी घालतायत अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं. सगळ्यात जबरदस्त स्टेटमेंट किंवा आपली भूमिका मांडली ती दीपक केदार या नेत्यानं. <clears throat> Namdev शास्त्रींचं बोलणं हे राजकीय आहे आणि ते अप्रत्यक्षपणे आपण धनंजय मुंडेंचे राजकीय सल्लागार आहे अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं होतं आणि मुळातच ते राजकीय आहेत असं ते म्हणतात, कारण पंकजा मुंडेंना भगवानगडावरती सन्मान नाही, धनंजय तेवढे मुंडे तेवढे कसे आणि या घरात कुणी हे पाडली, तेढ कुणी निर्माण केली, त्यांची भूमिका अत्यंत दुर्दैवी आहे आणि तीही एक अद्याप एक आरोपी फरार असताना ते अशा पद्धतीचं स्टेटमेंट करतात. त्यांच्या या भूमिकेमुळं दबाव तंत्र ते निर्माण करतायत का अशी शंका निर्माण होते. म्हणून केदार साहेब म्हणतात की समाजात दंगली घडवणारं त्यांचं स्टेटमेंट आहे. मित्रो, आपण काही जणांच्या एक एक वाक्यात प्रतिक्रिया घेतल्या. धनंजय मुंडे आपल्या भूमिकेला पाठीशी मिळावं आणि समाज सगळा आपल्या पाठीशी उभा राहावा एवढ्यासाठी भगवानगडाच्या आश्रयाला गेले. पण नामदेव शास्त्री असेल किंवा धनंजय मुंडे साहेबांना हे माहीत आहे की आपली लोकशाही आहे, प्रशासन आहे, शासन आहे, न्यायव्यवस्था आहे. इतकं सगळं असताना एवढं बोल्ड स्टेटमेंट करायला नको होतं. भक्त म्हणून शंभर टक्के पाठीशी राहायला हवं शास्त्रीजींनी, दुमत असायची गरज नाही. पण याचा निर्णय आपण जणू काही देत आहोत अशा पद्धतीची भाषा ही उचित नाही वाटत. त्यानं समाजातील तेढ वाढेल आणि ही तेढ ही भीती आहे म्हणून त्याने अशा पद्धतीचं भाषण करावं, करू नये असं सगळ्यांना वाटतं. धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली ते आवर्जून कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.